काल वाडेगाव, जिल्हा अकोला येथे संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये काँग्रेसचे प्रांताध्यक्ष श्री नाना पटोले साहेब यांचे पाय चिखलाने माखले होते. साधारणपणे वारकरी संप्रदायामध्ये एकामेकाच्या पाया लागणं हा प्रकार मी ऐकला होता, पण कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणं हा पहिला प्रकार मी काल पालखी सोहळ्याच्या निमित्तानं बघितला. आणि जर असाच कार्यकर्त्याला नेते फक्त वापरून घेऊन आपले पाय धुवायला लावत असतील, मला असं वाटतं हे निंदाजनक गोष्ट आहे. आणि एक प्रकारे पक्षाची त्यांची काय म्हणजे धारणा आहे हे सुद्धा या माध्यमातून लक्षात येतं. ही अत्यंत संतापजनक घटना आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे, मला असं वाटतं हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्याला अगदी आपला नोकर समजू नये. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा लोकशाहीमध्ये कोणी मालक नसतो असं उन्मादाच्या भरात कुठलंही असं कृत्य करू नये, एवढी विनंती या निमित्तानं करतो. आणि हा फक्त सत्तेची मस्ती होती का, हाही प्रश्न या निमित्तानं पटोले साहेबांना मी विचारतो.